मित्रांनो, आपलं परत एकदा स्वागत आहे स्पॉटलाइट मराठी इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जी काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज जे आहेत बऱ्याच लोकांचे अजूनही पेंडिंग आहेत किंवा काही लोकांचे अर्ज जे आहेत ते डिसअप्रुव्हल दिसत आहेत. जसे बघू शकता या फोटोमध्ये जो आहे तो हा अर्ज डिसअप्रुव्हल झाला होता आणि तिथंच तुम्हाला एडिट फॉर्म आणि व्ह्यू रिजन हे ऑप्शन जे आहे ते आलेले होते. जर तुमचा अर्ज डिसअप्रुव्हल झाला असेल तर तुम्ही व्ह्यू रिजन या ऑप्शनवरती क्लिक करून कुठल्या कारणामुळे तुमचा अर्ज जो आहे तो बाद झालेला आहे हे चेक करू शकता. आणि आता आपल्याला जर तुमचा अर्ज चेक केला आणि त्यामध्ये तुम्हाला आढळलं की तुमचा अर्ज जो आहे तो बाद झालेला आहे, तर एकदम नॉर्मल त्रुटी असेल तर, म्हणजे कसं की जर चुकीची कागदपत्र अपलोड केलेली असतील किंवा कागदपत्र अस्पष्ट दिसत असतील किंवा आधार कार्डच्या जागेवर रेशन कार्ड, रेशन कार्डच्या जागेवर म्हणजे इतर कागदपत्र, अशा प्रकारची कागदाची जर आदलाबदली झाली असेल तर अशा नॉर्मल चुका आहेत. किंवा तुम्ही अर्ज भरताना एखादा रकाना रिकामा सोडला असेल, बघू शकता या स्क्रीनशॉटमध्ये गाव आणि शहर हे ऑप्शनच्या पुढे जे आहे ते एकदम रिकामं सुटलं होतं आणि त्यामुळे एका छोटा चुकीमुळे जे आहे तो हा अर्ज जो आहे तो डिसअप्रुव्हल झाला होता. आणि त्यांनी रिझन बघितलं का तुम्ही काय दिलंय की सबमिट ॲट प्रॉपर प्लेस, म्हणजे त्यांनी रिझनसुद्धा नीट सांगितलेलं नाही की कशामुळे हा अर्ज जो आहे तो बाद झाला आहे. पण जर तुमचा अर्ज डिसअप्रुव्हल झाला असेल तर तुम्ही एकदा अर्ज ओपन करून पूर्णतः अर्जदाराचा पत्ता, इतर माहिती, अर्जदाराचे नाव, डॉक्युमेंट ह्या सगळ्या गोष्टी चेक करा. यामुळे तुम्हाला नक्कीच काही ना काही चूक जी आहे ते सापडेल. आणि जर तुम्ही पात्र असाल आणि जर तुम्ही सगळे डॉक्युमेंट, हमीपत्र या गोष्टी सगळ्या व्यवस्थित अप्रूव्हल केल्या असतील तर मात्र तुमचा अर्ज अपलोड होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बरेच लोक काय करतायत की अर्ज भरताना डॉक्युमेंटच्या झेरॉक्स अपलोड करत आहेत. तर दहा अर्जापैकी फक्त दोनच अर्ज जे आहेत अप्रुव्हल होत आहेत की जे झेरॉक्सवरती भरलेले आहेत, असा प्रकार सुरू आहे. ह्या अर्जाला सुद्धा मी पहिल्यांदा सगळ्या झेरॉक्स अपलोड केल्या होत्या, तर हा अर्ज जो आहे तो काय झाला, डिसअप्रुव्हल झाला. तर मित्रांनो बघू शकता, त्यानंतर आपण काय केलं की हे ॲप्लिकेशनमध्ये गेलो आणि ह्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपण काय केलं की तो अर्ज जो आहे तो ओपन केला आणि एडिट ऑप्शनवरती जाऊन त्या अर्जाची पूर्ण माहिती वगैरे भरली आणि त्यानंतर जी काही जागा रिकामी होती तो प्रॉपर फिल केली, डॉक्युमेंट परत एकदा ओरिजिनल डॉक्युमेंटचे फोटो घेऊन अपलोड केले आणि त्यानंतर अर्ज जो आहे तो सबमिट केला. तर मित्रांनो, जर तुमचा अर्ज डिसअप्रुव्हल झाला असेल तर एडिट ऑप्शनमध्ये जाऊन योग्य ती माहिती, योग्य ते डॉक्युमेंट अपलोड करा आणि आपला अर्ज परत सबमिट करा. परत अर्ज सबमिट केल्यानंतर बघू शकता हा अर्ज जो आहे तो अप्रुव्हल झाला आहे आणि माहिती जी आहे ती पूर्ण भरलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही सुद्धा काय करायचं आहे, आधी चेक करायचं आहे. बऱ्याच लोकांना मेसेज येत आहेत अर्ज डिसअप्रुव्हल झाल्याचा, अप्रुव्हल झाल्याचा. काही लोकांना मेसेज येत नाहीत, तर त्या लोकांनी ॲप्लिकेशनमध्ये जाऊन चेक करायचं आहे. तर मित्रांनो, ही एकदम महत्त्वाची माहिती होती, कारण सतरा तारखेला जो आहे तो पहिल्या दोन महिन्याचे हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये जे आहेत ते महिलांना पडणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्यात. जर अर्ज भरलेला नसेल तर भरून घ्या. आता ॲप्लिकेशनवरती अर्ज जे आहेत ते होत नाहीत. एक ऑगस्टपासून जे आहे ती ह्या वेबसाईटवरती अर्ज भरायचे सुरू आहेत. यावरती सुद्धा कशा प्रकारे अर्ज भरायचा याचा व्हिडिओ आपल्याला लगेच टाकतो, तो तुम्ही करून घ्या आणि बघू शकता. आता ॲप बंद झालेला आहे अर्ज भरण्यासाठी. फक्त ज्या लोकांनी पहिले ॲपवरती अर्ज भरलेत आणि त्यांच्या काही त्रुटी आहे, डिसअप्रुव्हल आहे, एडिट आहे, S M S verification pending आहे, अशा गोष्टी ज्या आहेत फक्त ॲप्लिकेशनवरून होत आहेत. जर तुमचा अर्ज डिसअप्रुव्हल झाला असेल तर एडिटमध्ये जाऊन योग्य माहिती भरून अप्रुव्हल करून घ्या. आणि परत एकदा सांगतो की लवकरात लवकर भरून घ्या. सतरा तारखेला जे आहे ते हे पैशाचा पहिला हप्ता मिळणार आहे. याच्याविषयी काही तुम्हाला इतर शंका असतील तर नक्की विचारा कमेंटमध्ये आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. तिथंसुद्धा आपण आपल्या प्रश्न विचारू शकता, इतर लोकांबरोबर सुद्धा चर्चा करू शकता. जवळजवळ तीनशे ते चारशे लोकांचा ग्रुप आपण बनवलेला आहे आणि लिमिटेड ग्रुप आहे, कारण जास्त ग्रुप झाला की लोक लिंक शेअर करणे, ॲडव्हर्टाईज करणे या गोष्टी करतात. थोडीच लोकं जॉईन व्हा आणि योग्य ती माहिती, योग्य ते डिस्कशन जे आहे ते आपल्या लोकांचं होईल. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी जे आहे ते आपल्या या SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण यावरती सुद्धा वेळोवेळी माहिती अपडेट येत असते. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन अपडेटसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.